या राज्यातलं आणि देशातलं वातावरण गढूळ करतात. वक्फ बोर्डाची संदर्भात एक विधेयक मंजूर केलं. मुस्लिमांच्या संपत्तीचं, गोरगरीब मुस्लिमांच्या संपत्तीचं रक्षण करण्याच्या उदात्त हेतूने हे बिल आणलंय. दोन लाख कोटीच्या जमिनी आहेत, दोन लाख कोटीच्या. आता त्या दोन लाख कोटींच्या जमिनी आणि हिंदुत्व याचा काय संबंध लावायचा आहे लोकांनी? आम्ही हिंदुत्वाचं फार मोठं काम केलं. काय काय किती हिंदूंना एवढं मूर्ख समजता तुम्ही या देशातल्या? प्रश्न असा आहे, या दोन लाख कोटीच्या जमिनी ह्या लोकांना खायच्या आहेत, हे स्पष्ट आहे. अनेक मुंबईतल्या अनेक वक्फ बोर्डाच्या इमारतीवरती अलिशान घरं उभी आहेत उद्योगपतींची, ती कायदेशीर करण्यासाठी बिलं आणले आहेत. हे मोठे उद्योगपती कोण तुम्हाला माहिती आहे. दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत मोदींचं सरकार आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस ह्या काळामध्ये या सरकारला गरीब मुसलमान वक्फ बोर्डातला घोटाळा दिसला नाही. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत देशातली सगळी संपत्ती विकून झाली, सार्वजनिक संपत्ती विकून झाली आपल्या उद्योगपतींना. आणि मग त्यांना असं लक्षात आलं, आता विकायला काही उरलं नाही. मग त्यांचं लक्ष या वक्फ बोर्डाच्या संपत्तीकडे गेलं, आता हे विकलं पाहिजे. आणि त्यासाठी त्यांनी हे विधेयक आणलं. सगळा देश विकून झाल्यावरती त्यांना वक्फ बोर्डाची संपत्ती दिसली दोन लाख कोटींची. मग ते आपल्याच माणसांना मिळायला पाहिजे. आणि मग त्यांनी हे वक्फ बोर्डाचं विधेयक सुधारणा विधेयकाच्या नावाखाली या या संपत्तीचा गोरगरिबांना काय फायदा होणार आहे, मुसलमानांना ह्यांना? भविष्यामध्ये या सगळ्या संपत्त्या भारतीय जनता पक्षाच्या संबंधित उद्योगपतींच्या किंवा त्यांच्या नेत्यांच्याच घशात जाणार आहेत, हे सत्य.